आज बनवूयात मुगाचा चेला, जो की पौष्टिक देखील आहे, लहान मुलांना देखील आपण खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे जर आपण डाएट करत असेल तो देखील हलका आहार होऊ शकतो. तर त्यासाठी मी जास्त काही केलेलं नाही, मोड आलेले मूग घेतलेले आहे, कोथिंबीर आपल्याला तिखट आहे त्याप्रमाणे तिखट, चवीपुरतं मीठ, हळद, 2 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर एवढं घ्यायचं आहे आणि आपण मिक्सरवर ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर मिक्सरवर ग्राइंड करून झाल्यानंतर एक पॅन घ्यायचा, त्याच्यावरती तुमच्याकडे तेल असेल तर तेल घाला, तूप असेल तरीही बेस्टच आहे, ते घाला आणि त्याच्यावरती आपण जे वाटण काढलेलं आहे मुगाच्या मोडाचं ते तयार केलेलं, तर ते आपण पॅनवरती टाकून घेऊया आणि चेला आपला तयार झाला. आणि हा चेला खूप शरयूला आणि शरयूच्या आजीला फार आवडतो आणि त्यांनी देखील तो खाऊन छान आहे असं दाखवलं त्यांनी, मस्त त्यांना आवडला. आणि आजचा नाश्ता असा काहीसा तर होता. तर आजचा व्लॉग इथेच एंड होतो. पुन्हा भेटूया अशा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.